सीताराम, सुप्रभात, जय जय रामकृष्ण हरी. मी आज या ओवीवर बोलणार आहे की शरीर साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. शरीर साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. माणूस जन्माला आल्याच्या नंतरनं, जन्माला येण्याआधी त्यांनी शरीर धारण केलेलं नसतं. तो आत्मस्वरूपामध्ये असतो, हवा स्वरूपामध्ये असतो. परंतु ज्यावेळेस तो शरीर धारण करतो त्यावेळेस तुका म्हणे झाला झाला सोपा, नाही नाही, आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. तुकोबारायांचं प्रमाण आहे. देवाचं सुद्धा बाबतीत तेच आहे की देव हा असंग निर्विकार आहे, त्याला कुणाचेही विकार बाधत नाहीत. थोडक्यात तो असंग निर्विकार आहे. परंतु भक्तांसाठी किंवा काही ठिकाणी चांगलं काम करण्यासाठी तो शरीर धारण करत असतो. आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. तो नावाला येतो, रूपाला येतो, रंगाला येतो आणि तुका म्हणे झाला सोपा. तर ते नाव आता जन्माला आल्याच्या नंतर ना बाळाचं काय करतो आपण, नाव ठेवतो त्याला. आता समजा मला नाव दिलंय द्वारका, माझ्या वडिलांचं नाव आहे रामबाजी आणि आडनाव आहे शिंदे, आहे का नाही? म्हणजे आला नावा रूपान तुका म्हणे झाला सोपा. अगोदर मला नाव होतं का जन्माला यायच्या आधी? नव्हतं. बरं, आता ते वडिलांचं नाव आलं म्हणजे वडिलांचं गोत्र आलं. गोत्र म्हणजे वडिलांचे वडील, त्यांच्या वडिलांचे वडील, त्यांचं कुळ, शिंद्याचं कुळ, असं त्या कुळामध्ये जन्म घेतला थोडक्यात. तर शरीर साध्य होय केले, शरीर साधिले परब्रह्म. तर ह्या शरीराने माणसाला माणूस होता येतं, देव होता येतं, दानव होता येतं. मग आपण काय केलं पाहिजे? पाप पुण्य ज्यावेळेस माणसाचं समान होतं त्यावेळेस मनुष्याला पुन्हा माणूस जन्म मिळतो. म्हणजे की स्वर्गीचे अमर, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातले अमर देवता जे आहेत ते देवांजवळ इच्छा करतात की मृत्युलोकात आम्हाला जन्म मिळावा, परंतु त्यांना तो मनुष्य जन्म फार दुर्मिळ आहे, तो मिळत नाही. आणि एक त्याच्यासाठी उदाहरण सांगते. माणसाला मनुष्य शरीर कसं मिळलेलं आहे, तर एक आंधळा होता आणि राजाने फरमान काढलं होतं राज्यात, जो कुणी कावळा पकडून आणील त्याला माझं अर्ध राज्य बक्षीस. आंधळं बसलं होतं टाळ्या वाजवत, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी करत. तेवढ्यात त्याच्या ताटात होतं खायला काय पेढं बिडं काय बर्फी असेल. तेवढ्यात कावळा गेला ताटातलं उचलायला, तसा आंधळ्याच्या हातात कावळा आला. तर कावळा आल्यावर म्हणले कावळा गावला. दुसऱ्याने सांगितलं, ए आंधळ्या, तू कावळा पकडला का, तू कावळा पकडला का, तुला राजा आता अर्ध राज्य बक्षीस देणार आहे, तू राजा चल. आता राजा चल म्हणल्यावर आंधळ गेलं राजाकडं. म्हणला, राजेसाहेब मी कावळा पकडून धावला, पण म्हणला द्या राजाला म्हणला मी आंधळ आहे, असं करतो असं करतो, ही राज्य तुमचं आंधळं असल्यामुळं मी कसं चालवणार, असं करतो तुम्हाला परत दान देऊन टाकतो. तर आंधळ्याने परत राज्य दान केलं. म्हणला मी आंधळ्याला काय राज्य अर्ध्या राज्याचं करायचंय, म्हणला मी पुन्हा कावळा पकडील. आंधळं काय म्हणलं, एक काय मी असं पुन्हा पुन्हा कावळं पकडील. <laughs> आता मला सांगा, आयुष्यभर जरी त्याने टाळ्या वाजवल्या तरी कावळा परत हातात येईल का हो? नाही नाही, तुम्ही मला सांगा, आयुष्यभर जरी आंधळ्याने टाळ्या वाजवल्या तर कावळा हातात येईल का? हा, मग तसा माणसाचं शरीर आहे की एकदा माणसाला मिळालं, त्याचा जर त्याने दुरुपयोग केला तर असे किती जरी जन्म घेतले तरी परत माणसाचा जन्म माणसाचाच मिळेल ह्याची गॅरंटी काय? मग शरीर साध्य होय केले,शरीर साधिले परब्रह्म. ह्या शरीराला आल्याच्या नंतरनं परब्रह्माची प्राप्ती करायची आहे. कसं असतं की टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही. जे आपल्याला आपण देव म्हणून पूजा करतो, थोडक्यात हनुमंतराय असतील, दत्त महाराज असतील, नवनाथ असतील, देवी असेल, देव असेल, विठ्ठल असेल, श्रीकृष्ण असेल, राम असेल, किती नावं घेऊ, किती नावं घेऊ सांगा ना.
सर्व जाती धर्मामध्ये देव आहे आणि सर्व जाती धर्मामधील कोणता देव असा आहे आलाय, आयुष्याराम भोगलाय आणि आयुष्यारामातच गेलाय. अरे श्रीकृष्णाच्या जन्मात काय कमी दुःख होतं का? जन्माला आल्याच्या नंतर ना आई वडिलांपासून दूर गेले, यशोदा मातेकडे राहिले, नंदरायच्याकडे राहिले. त्याच्यानंतर मोठे झाल्यावर 10-12 वर्षाचे झाल्याच्या नंतरनं साऱ्या गोकुळ नगरीला निरोप द्यावा लागला. लेक नांदायला जावी तसं गोकुळ रडत होतं. श्रीकृष्णाला शोक आवरेना, पण आवरलं तर पाहिजे. ती भक्त आहेत पण आपण देव आहोत. कंसाला मारण्यासाठी जन्म घेतलाय, गेलं तर पाहिजे. मग श्रीकृष्णाला कमी दुःख होतं का? प्रिय राधा सखी, तिला बी सोडायचं होतं, तिचा बी वियोग सहन करावा लागणार होता श्रीकृष्णाला. आणि त्यानंतर मथुरेत गेल्यावर कंसाला मारलं. त्याच्यानंतर श्रीकृष्ण नंदराय यशोदा मातेला सोडून देवकीकड वसुदेवाकड किती दिवस राहिले? थोडे दिवस राहिले. त्याच्यानंतर गुरुकुलात निघून गेले. म्हणजे थोडे दिवसाचं नंदरायांना आणि यशोदे मात आपलं वसुदेवाला आणि देवकीला थोड्या दिवसाचं सुख, नंतर गुरुकुलात ते निघून गेले. सांगा, देव होते तरी स्थिर होते का? देवांना 16,108 पत्न्या होत्या, परंतु तरी सुद्धा पांडवांच्या घरी घोडे धुण्याचे काम करत होते, उष्ट्या पत्रावळ्या उचलण्याचे काम करत होते. सांगा, देवाला सुख होतं का? बऱ्याच माणसांना वाटतं की माझ्या मागचं एकदा कटकट याप कधी मिटल, मला बी वाटतं. परंतु मला मी शाळेत असताना एक सुविचार सांगितला होता. तो सुविचार मला वारंवार आठवतो. तो सुविचार असा आहे की हे शरीर आपलं नसून, हे शरीर आपलं नसून आपल्याजवळ ठेवलेली एक ठेव आहे. हे शरीर आपलं नसून आपल्याजवळ ठेवलेली एक ठेव आहे. मग ही ठेव आपली आहे का हो? लहानपणी आपले आई वडील सांभाळतात. कशासाठी सांभाळतात? की म्हातारपणी ह्यांनी आमची सेवा करावी. लग्न करून देतात, ती माणसं तर नीट सांभाळतात का? गिळ आणि काम बघ.
तुला आणली कशाला? नुसती दावायला आणली का? दावायला आणली का? आमच्या घरी दावायला फोटो बिटो नव्हते का? चित्र बित्र नव्हते का? तुला कशाला आणली आहे? म्हणजे कुठं गेलं तरी काम चुकलंय का? आणि कुठं गेलं हे शरीर आपलं आहे का? रात्रंदिवस तळमळ, रात्रंदिवस तळमळ चालली. तर माझे वडील एक म्हण वापरायचे, म्हण अशी होती, सटवीचा अक्षर ब्रह्म्याचा लिखा आणि कधी न चुके देवा लिखा. सटवीला कधी चुकलं नाही, ब्रह्मदेवाला चुकलं नाही, ते आपल्याला चुकल का? मग मला हेच सांगायचं आहे की शरीर साध्य होय केले,शरीर साधीले परब्रह्म. ह्या शरीराने परब्रह्माची प्राप्ती करून घ्यायची आहे. आणि जर हे आपल्याच्याने शक्य झालं.